हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Circular. Circular चा मराठीत अर्थ परिपत्रक, सूचनापत्र किंवा जाहिरात, वर्तुळाकार किंवा चक्री होत आहे. Circular ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She paid a circular visit among her relations. दुसरा वाक्य आहे, The full moon is circular. तिसरा वाक्य आहे, They have organized a circular tour of Delhi. चौथा वाक्य आहे, According to the circular, there will be no supply of water on Monday.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.